कोरेगाव भीमा संदर्भातली. कोरेगाव भीमाची दंगल होऊन आता आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस होऊन गेलेत, पण दंगलीच्या जखमा आणखी तीव्र होऊन समोर येत आहेत. कुणी घर उद्ध्वस्त झाल्यामुळे भीतीनं भीतीनं त्यांना अनेकांना त्रास होतोय आणि त्या भीतीनं मिळेल त्या ठिकाणाचा आधार घेऊन जगतायत, तर कुणी जीवाच्या भीतीनं परागंदा झालेत. एक स्पेशल रिपोर्ट, दंगलीचे व्रण.
तर ह्या प्रकार कसा घडला हे मला आता आश्चर्य वाटतं. मला एकदम मानसिक ताण निर्माण झाला. आणि इथे काय माहिती आहे का, बाबासाहेबांची माझी भेट झाल्यामुळं maharshtra सगळ्यांना माहिती आहे, लोक इथे जास्त येतात की त्यावेळेला फार त्यांना पाहिलेली माणसं फार थोडी माणसं शिल्लक आहेत, त्यामुळे या ठिकाणी लोक जास्त लोक येतात. आणि असं असं असताना कसं घडलं हेच मला आश्चर्य वाटतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेटलेली व्यक्ती म्हणून प्रसिद्ध असलेल्या चौऱ्याऐंशी वर्षांच्या सुदाम पवार यांच्या घराच्या काचा कोरेगाव भीमामध्ये फोडण्यात आल्या. दीड एकर ऊस पेटवून देण्यात आला. सगळ्यांशी चांगले संबंध असतानाही आपल्याला हा दिवस का बघावा लागला याची खंत त्यांना आहे. दंगल झालेल्या दिवसापासून परागंदा होऊन जीवाच्या भीतीनं पवार कुटुंबीय येरवडा भागातल्या बुद्धविहारात आसरा घेऊन राहत आहेत, कारण दंगलीचा दिवस त्यांच्या आयुष्यातला काळा दिवस ठरलाय.
एक तारखेला झालेल्या द- दंगलीमध्ये सणसवाडी इथे आमचं घर आणि आमचं शॉप पूर्णपणे जाळलेलं आहे आणि आज आम्ही बेघर आहो. आठ दिवस झाले आम्ही विहारामध्ये राहतोय. कारवाई झाली पाहिजे, माझी नुकसान भरपाई झाली पाहिजे, माझं पुनर्वसन झालं पाहिजे. मला सणसवाडीत राहायचं नाही आता, आमच्या जीवाला धोका आहे. आम- मला आता विश्वास नाही त्या गावच्या लोकांवर.
शिवाजी महाराजांपासून बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत अनेक राष्ट्रपुरुषांचे पुतळे उभारलेल्या एडविन फर्नांडिस या कलाकाराला सुद्धा दंगलीची झळ सोसावी लागली. मोठ्या कष्टानं उभारलेला त्यांचा स्टुडिओ आगीच्या भक्ष्यस्थानी पडलाय.
पूर्णच हे झालं होतं, म्हणजे जळूनच गेलं होतं सर्व काय, काहीच राहिलं नाही. म्हणजे डाईज होते भरपूर, शंभर आर्टवर्क्स होते, म्हणजे स्टॅच्यूज होते, त्याचे सर्वांचे डाईज आम्ही काढून ठेवले, म्हणजे त्याचा व्हॅल्यू वाढत गेले असते, ते सर्वच पेंटिंग जळून गेले, काहीच राहिलं नाही मग आता.
दंगलीची दाहकता किती भयानक होती हे आता समोर येत आहे. गाव सोडून अनेक जण निघून गेलेत, पण जे आहेत त्यांना पुन्हा त्याच गावात वावरायचंय, त्याच दहशतीत.
कोरेगाव भीमाच्या दंगलीच्या दिवशी या सगळ्या महापुरुषांच्या विचारांना जात्यांधांनी अस्मितेच्या नावाखाली याच स्टुडिओमध्ये जाळून टाकले. अगदी तसंच जसं एखाद्या कलाकाराचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. Video journalist Nikhil Karandikar sir, Vaibhav Sonawane, news eighteen Lokmat, Pune.